अशी लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मान खरे? पडेला कडेला गाडी पळते भवानी आणि शंभू. इकडे आड्याला कडेला गाडी पळते बादल आणि राजा. मध्ये आहे राजा आणि रैना. अतिशय सुंदर. बऱ्याच दिवसानं मालकानं किस्ता घातलं आणि ते बैलानं साध्य करून दाखवलं. थांबलो म्हणजे संपलो नाही. आणि मालक सुद्धा असा आहे, संपवणाऱ्यातला मालक नाही. असा साज पळाला. एका राशीची दोन बैल, राजाने रैना. सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. आमचा असल्यावर नाही कधी असा पळत येणार. तुझा जीव आहे आम्हाला माहिती आहे आप्पांच्या वरती.